मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुढच्या काही दिवस महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज जाणून घेतात. पुढे चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक नक्कीच करा. तर पुढच्या काही दिवसात पश्चिम महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याचा अंदाजही आम्ही जाणून घेतलं. तर मुंबईचा काही भाग आहे, त्याचप्रकारे रत्नागिरी असेल, पणजी असेल, त्याचप्रकारे दक्षिणेकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये रिवण असेल, कारवार, याचप्रकारे पणजी, सावंतवाडी या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता, तर काही ठिकाणी मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे जालना, लोणार, सेलूच्या भागात देखील जोरदार पाऊस पडण्याचे अंदाज असून याचप्रकारे हिंगोली, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर या भागात देखील पावसाची शक्यता राहणार आहे. अमरावतीच्या काही भागात 6.3 मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याची शक्यता असून त्याचप्रकारे आर्वी, वर्धा या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. ताडोबा, चंद्रपूर या भागात पूर्वेकडे पावसाचा जोर राहू शकतो. त्याचप्रकारे उत्तर महाराष्ट्रात जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी फक्त पावसाची शक्यता राहणार आहे. यामध्ये जर बघितलं तर धुळेचा पूर्व भाग, पाचोरा, जळगावच्या काही भागात मध्यम ते तुरळक पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहू शकतो. तुरळक ठिकाणी पावसाचा जोर राहू शकतो.